जर तुमच्याही घरीत वडापाव शिल्लक राहते तर हे रेसिपी फक्त तुमच्यासाठीच आहे. कारण मी जेव्हा बर्थडे सेलिब्रेट केला होता आणि त्या दिवशी ना म्हणजे 5-6 असा वडापाव शिल्लकच राहिलेले होते, तर मी तिचा यूज करून टेस्टी आणि क्रिस्पी असा उलटा वडापाव स्नॅक बनवलेला होता वडापावचा यूज करून. आणि हे स्नॅक आहे ना एकदम टेस्टी आहे, मस्त क्रिस्पी आहे. तर चला ह्याची एक क्विक रेसिपी बघून घेऊया. हॅलो फ्रेंड्स, मी मनीषा आणि तुम्हा सर्वांचं स्वागत करते माझ्या चॅनल Manisha Kitchen vlog मराठीमध्ये. तर आजच्या या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत की उलटा वडापाव कसा बनवायचा. तर चला सुरू करूया. तर सगळ्यात आधी तर हिची एक शॉर्ट स्टोरी. तर तुम्हाला माहिती आहे की मी 30 जानेवारीला माझा मुलगाचा बर्थडे सेलिब्रेट केला होता आणि ते व्लॉग मी ऑलरेडीच यूट्यूब चॅनलवरती अपलोड केलेला आहे, तर ते जाऊन नक्की बघा. तर ते सगळा जे वडापाव होता ना ते मी घरीच प्रिपेअर केला होता आणि 100च्या वरती मी वडापाव बनवलेले होते आणि त्याच्यात एकात दोन राहिले केलेले. तर आता मी त्याचाच यूज करून उलटा वडापाव कसं बनवायचा ते तुम्हाला सांगणार आहे. चला मग quickly get into the video. तर सगळ्यात आधी तर एक बाउलमध्ये तुम्हाला 1 कप तांदळाचं पीठ घ्यायचं आहे, 1 कप बेसन घ्यायचं आहे आणि त्याच्यात घालायचं आहे आपल्याला मिरची, हळद आणि 1 चमचा लाल मिर्च पावडर, चवीप्रमाणे मीठ आणि थोडीशी कोथिंबीर. हे सगळं घालून आहे ना तुम्हाला सगळं असं चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे. तर चांगलं असं मिक्स करून घेतल्यानंतर तुम्हाला ह्याच्यात पाणी घालायचं आहे आणि पाणी घालून पण तुम्हाला चांगलं ह्याला मिक्स करून घ्यायचं आहे. मिक्स केल्यानंतर आता तुम्हाला ह्याच्यात घालायचं आहे थोडासा बेकिंग सोडा. तर बेकिंग सोडा घालायचा आहे आणि त्याच्यानंतर जे वडा आहे ना वडापाव, तर तुम्ही त्याच्यात वडा पण घालून डायरेक्ट असा हे करू शकता. आणि मी हे ना असं चांगलं असं कोट करून घेतला चांगलं असं बेसननी. आणि तिच्यानंतर हे साईडमध्ये मी तेल पण तापायला ठेवलेला होता, तर तेल पण आपलं चांगलं तापलं आहे. तर आता यांना फ्राय करून घेऊया. तर खूप अशी इझी रेसिपी आहे, खूप इझी रेसिपी आहे. तर त्या दिवशी मी बर्थडेला बनवला होता ना, तर खूप बनवलेला होता आणि सगळे संपले होते, पण थोडेफार असं राहून जातात. तर ते राहिले होते, तर मला वाटलं की आता याचा यूज कसं करायचं, तर मी उलटा वडापाव बनवला आणि सोबत असा विचार केला की बनवला आहेच तर आता का नाही व्हिडिओ शूट करूया, व्हिडिओ बनवूया. तर मी व्हिडिओ पण बनवला आणि व्हिडिओ कसा वाटला तेही नक्की सांगा फ्रेंड्स. आणि मी खूप ऑब्झर्व करते की तुम्ही माझा व्हिडिओ बघतायत पण व्हिडिओ लाईक नाही करत आणि कमेंट पण नक्की करा. आणि जर तुम्ही चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला पण प्लीज सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ पूर्ण लास्टपर्यंत तक नक्की पहा. आणि तर असंच करून मी सगळे वडापाव बनवून रेडी झालेले होते आणि खूप सिम्पल रेसिपी आहे आणि तुम्हीही नक्की ट्राय करून बघा हे माझी सिम्पल वडापावची रेसिपी. तर भेटूया अशाच एका नवीन रेसिपीसोबत. मिरची पण सोबत फ्राय केलेली होती मी, कारण मला ना मिरची सोबत खायला खूप आवडतं उलटा वडापाव. तर तुम्ही नक्की ट्राय करून बघा. Okay friends, till then take care, thanks for watching and bye.